नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अशा एका गोड, पवित्र आणि महत्त्वाच्या सणाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे भाऊबीज, ज्याला यमद्वितीया देखील म्हणतात. भाऊबीज हा फक्त एक सण नाही, तर तो बहीण आणि भाऊ यांच्यातील रक्ताच्या नात्याचा, निष्पाप प्रेमाचा आणि अतूट विश्वासाचा सोहळा. बघा, दिवाळीच्या या मंगलमय वातावरणात रक्षाबंधनानंतर बहीण भावाच्या नात्याला अधिक घट्ट करणारा हा दिवस. आयुष्यात कितीही रुसवे फुगवे असले तरीही, कितीही वाद झाले तरी या दिवशी बहीण भावाकडे आणि भाऊ बहिणीकडे धावत जातो. यावर्षी भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. अनेक जण दिवसभर ओवाळणी करू शकतात, पण धार्मिकदृष्ट्या काही ठिकाणी शुभ मुहूर्त पाहिला जातो. तर मित्रांनो, यावर्षी ओवाळणीसाठीचा शुभ मुहूर्त हा दुपारी आहे. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांपासून ते दोन वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. पण ज्यांना यावेळेस शक्य नाही ते संपूर्ण दिवस ओवाळणी करू शकतात. चला आता भाऊबीजेची खरी पद्धत तसंच महत्त्व आणि औक्षण कसं करायचं हे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, भाऊबीजेला यमद्वितीया देखील म्हणतात. या दिवशी यमाला दिवा लावण्याची पद्धत आहे. हा दिवा आपल्याला मोहरी किंवा हा दिवा आपल्याला माहेरी किंवा घरी लावून यमदेवाला प्रार्थना करायची असते की माझ्याही कुटुंबात माझ्याही भावाला कधीही अकाल मृत्यू येऊ नये. ही प्रार्थना भावाच्या दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, भावाला औक्षण करताना भाऊ आणि बहिणीचे तोंड पूर्व पश्चिम असावे. ही दिशा खूप छान आहे. या दिशेला तुम्ही बहीण आणि भावाचं तोंड हे पूर्व आणि पश्चिम दिशेलाच असायला हवं. भावाला पाटावर किंवा एखाद्या छान आसनावर बसवावे. भावाने डोक्यावर टोपी किंवा रुमाल नक्की ठेवा. औक्षणाचे ताट शक्यतो तांब्याचे असावे. यानंतर जर तुम्ही तुमच्या बहिणीचे औक्षण करत असाल तर हळदी कुंकवाचा तुम्ही वापर करावा. पण भावाचे औक्षण करताना फक्त कुंकवाचा वापर करायचा असतो, हळद नाही लावायची. त्यानंतर ताटामध्ये तुम्हाला काही गोष्टी घ्यायच्या आहेत, ज्या काही वस्तू आवर्जून घ्यायच्या आहेत त्या जाणून घेऊयात. सर्वप्रथम म्हणजे अक्षदा, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर एक रुपयाचे नाणे ते घ्यायचे आहे, ते ओवाळून टाकायचे असतात, त्याच्यामुळे ते नाणे तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर सोन्याचे आभूषणे, जे सोने भावाचे आयुष्य सोन्यासारखे चमकवण्यासाठी आपल्याला एक कोणताही सोन्याचा दागिना म्हणजेच अंगठी वगैरे तुम्ही घेऊ शकता.
यानंतर या दिवशी तुम्हाला कणकेचा दिवा म्हणजे गव्हाच्या पिठाचा दिवा लावायचा असतो. या दिव्याच्या दोन्ही बाजूला कणकेचे छोटे दोन मुटके जे पिंडासारखे करायचे असतात. हे मुटके दिवा लावून भावावरून ओवाळायचे असतात. सुरुवातीला भावाच्या कपाळी, मग खांद्यांवर, नंतर गुडघ्यांपर्यंत आणि शेवटी पायांपर्यंत असे दोनदा करायचे असते. औक्षण करताना ताट कधीही खाली ठेवू नये. कोणाकडे तरी देऊन किंवा हातात घेऊनच ओवाळणी करावी. मित्रांनो, भावाला ओवाळत असताना तीन वेळा हा मंत्र बोलायचा आहे. तर मंत्र कोणता आहे? इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, असा हा मंत्र तुम्हाला भावाला ओवाळताना तीन वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर भाऊबीज म्हणजे फक्त भेटवस्तूंची देवाणघेवाण नाही, तर दोन वस्तू अशा आहेत ज्याला खूप मान आहे आणि ज्या भावाला नक्की द्यायच्या असतात. बहिणीने भावाला खास करून या वस्तू द्यायच्याच असतात. सर्वप्रथम म्हणजे श्रीफळ म्हणजेच नारळ. नारळ हे सर्व गुणसंपन्न मानले जाते. बहिणीच्या मनात भावासाठी ज्या सकारात्मक लहरी आहेत त्या या नारळामध्ये साठवलेल्या असतात. या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे, तर हा नारळ घरी फोडून सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा असतो. भावाने तो आवर्जून जास्त खावा, कारण त्यात बहिणीच्या शुभेच्छांची सकारात्मक ऊर्जा असते. दुसरी वस्तू म्हणजे करदोडा. काळ्या किंवा लाल रंगाचा करदोडा मिळतो, तो तुम्ही भावाला कमरेला बांधण्यासाठी द्यायचा आहे. या करदोड्याचे महत्त्व काय आहे, तर कमरेला करदोडा बांधल्याने आपल्या भावाभोवती एक संरक्षण कवच तयार होते. कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मकता किंवा कोणी वाईट बोललेले तुमच्या भावापर्यंत येत नाही. हे त्याला वाईट नजरेपासून वाचवते. त्यामुळे या दोन वस्तू तुम्हाला आवर्जून आपल्या भावाला द्यायचा आहे. एक म्हणजे नारळ आणि दुसरं म्हणजे करदोडा. या दोन वस्तूंच्या सोबत तुम्ही इतर कुठल्याही भेटवस्तू देऊ शकता, पण नारळ आणि करदोडा देणे आवश्यक मानले जाते. यानंतर जर तुम्हाला भावाला ओवाळता येत नसेल तर काय करावे? काही बहिणींना अनेक कारणांमुळे त्यांच्या भावाला ओवाळता येत नाही किंवा काही जणींना भाऊच नसतो. जर भाऊ नसेलच तर ज्यांना भाऊ नाही त्यांनी आपल्या जीवनात नेहमी साथ देणारे आपले गुरु, उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज यांचे औक्षण करावे. तुम्ही गणपती बाप्पांचे किंवा बाळकृष्णाचे देखील औक्षण करू शकतात. मानलेले नाते रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त आनंद देऊन जातात. तुम्ही तुमचा मानलेला भाऊ म्हणजे भावासारखा असलेला कोणीही जो काही आहे याचेही औक्षण करू शकतात.
जर किंवा तुमचे जर मत मतभेद असतील तर काय करायचं असते? तर बहिणींनो, लक्षात ठेवा, रक्ताचं नातं मरेपर्यंत तुटत नाही. आपण सण साजरे करतोच यासाठी की सगळ्यांनी एकत्र यावे आणि रुसवे फुगवे विसरून जावेत. एक फोन करा, तुमचा एक फोन भावाला तुमच्याकडे खेचून आणेल, कारण हे नातं तोडणं कोणालाही शक्य नाही. सगळं मतभेद सगळे मतभेद विसरून छानपैकी भाऊबीज साजरी करा. थोडक्यात सांगायचे झालेच तर भाऊबीज हा फक्त औक्षण करण्याचा दिवस नाही, तर भावाच्या प्रगतीसाठी, आयुष्यासाठी आणि संरक्षणासाठी देवाकडे प्रार्थना करण्याचा दिवस आहे. आजच्या या दिवशी किंवा पाडव्याला भगवान विष्णूंची सेवा करण्याची पद्धत आहे. तुम्ही बालाजींच्या मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरात किंवा बाळकृष्णाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करा. भाऊबीज साजरी करताना बहिणीने भावाला दिलेला आशीर्वाद आणि भावाने बहिणीला दिलेले संरक्षण हेच या सणाचे खरे सार आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.